अल्पावधीतच प्रसिद्धी मिळावी आणि राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या जवळ जाण्याची संधी यावी या हव्यासापोटी स्वतःवरच गोळीबाराचा अफलातून कारनामा करणारे वंचितचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांना वंचित युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी पदमुक्त केले आहे. ह्यापूर्वी भिसे हे भाजपमध्ये कार्यरत असताना अशाच एका कथित प्रकरणी त्याने पक्षाने त्यांना निष्कासित केलेले आहे, हे येथे उल्लेखनीय आहे. गेल्या पंचवीस जून रोजी भिसे यांनी जळगाव जामोद ते खांडवी दरम्यान आपल्याच गाडीवर गोळीबार झाल्याचे बनावट नाटक केले होते, परंतु पोलिसांनी तपासाअंती ते निष्पन्न केले की गोळीबार झालाच नसून भिसे यांनी ती गोळी स्वतःच्या हाताने काचेमध्ये अडकवली व प्रसिद्धीसाठी हे अफलातून नाटक केले. त्यामुळे नऊ सप्टेंबर रोजी त्यांना अटक करण्यात आली होती. प्रकाश भिसेवर गोळीबार झालाच नाही तरी बंदुकीची गोळी त्यांच्याजवळ आली कशी, हा संशोधनाचा विषय आहे. या घटनेमुळे पक्षाची एकंदर बदनामी झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा एका पत्रामुळे पंधरा सप्टेंबर रोजी भिसे यांना पक्षाच्या महासचिव पदावरून पाय उतार केले आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.